नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की फायनली आता जीवा हा नंदिनीकडे राहायला गेलेला आहे, तर काव्या ही देशमुखांच्या घरात पुन्हा आलेली आहे आणि काव्याचा छान असा गृहप्रवेश, छान अशी एंट्री झालेली आहे, तीही पार्थच्या समोरच. कारण काव्याने एक विडा उचललेला आहे, माझ्या आर्किटेक्ट बोक्याला मी पुन्हा मिळवणारच आणि त्याचबरोबर त्या दोन महामाया आहेत त्यांना सुद्धा जन्माची अद्दल घडवणार आहे. तर इथून पुढचे एपिसोड हे खूपच रंजक असणार आहेत, त्यासाठी व्हिडिओ नक्की पाहत जा. तर इकडे जीवा आलेला आहे आणि जीवाची सुद्धा एंट्री खूप छान झालेली आहे. तिथे सुद्धा नंदिनीने दार उघडलेलं आहे. नंदिनी जेव्हा दरवाजा उघडते तेव्हा मात्र जीवा पाहतच राहतो आणि नंदिनी पाहत राहते, कारण तिला वाटलंच नव्हतं की जीवा इथं येईल. आणि जीवा तिथं आल्यानंतर म्हणतो की तूच माझी मितवा, तूच माझी रूम पार्टनर, तूच माझी लाईफ पार्टनर असं म्हणत कविता करत जीवाने एंट्री घेतलेली आहे. तर आजचा भाग हा कसा होणार, नक्की काव्या आणि जीवाला ही आयडिया का सुचली आणि पुढे काय होणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इकडे जीवा आणि काव्या दोघंही तो व्हिडिओ पाहत असतात. जीवा म्हणत असतो, काय आहे ही, म्हणजे गप्प गप्प राहणारी एवढी बोलू शकते, म्हणजे मला खरंच विश्वासच बसत नाहीये, हे सगळं काय आहे, हे नंदिनीचं कसलं रूप पाहतोय मी, असं जीवा काव्याला बोलू लागतो. तेव्हा मात्र काव्या म्हणत असते, म्हणजे काय म्हणायचंय तुला? तेव्हा तो म्हणतो, मला खरंच ना कळतच नाहीये, मला धक्का बसला हे सगळं बघून. तेव्हा काव्या म्हणते, हो अशीच आहे नंदिनी ताई माझी. तेव्हा जीवा म्हणत असतो, म्हणजे काय म्हणायचंय तुला? तेव्हा काव्या म्हणते की हो. तेव्हा जीवा म्हणत असतो की तुला माहिती आहे का, पार्थ दादा आहे ना तो पण असाच आहे, म्हणजे गप्प गप्प राहणारा. मी शाळेत होतो ना तेव्हा सुद्धा त्याने अशीच जबरदस्त अशी हे केलेली होती, फायटिंग केली होती. आणि तो म्हणतो नंदिनी ना फायर आहे फायर. आणि दोघंही कौतुक करत असतात आपापल्या पार्टनरचं. आणि त्याचबरोबर काव्या म्हणत असते की हो मला माहिती आहे पार्थ देशमुख कसे आहेत ते, म्हणून तर त्यांच्या प्रेमात पडले मी. तेव्हा जीवा म्हणत असतो, हो कोणीही त्याच्या प्रेमात पडावा असाच आहे माझा दादा. नंद काव्या म्हणते की हो म्हणून तर मी प्रेमात पडले. तेव्हा जीवा म्हणतो, तुला माहिती आहे का काव्या, हे सगळं तू माझ्यासमोर बसून सांगतेस? तेव्हा काव्या म्हणते हो. आता मात्र जीवा म्हणत असतो की पण तुला माहिती आहे का, मला त्याचं वाईटही वाटत नाहीये. तेव्हा काव्या म्हणते हो मला ते तेव्हाच कळलं होतं जेव्हा तू मंदिरात मला घ्यायला आला होता आणि तिथून घेऊन पार्थ देशमुखांकडे गेला हॉस्पिटलमध्ये, तेव्हाच मला कळलेलं की तुला त्याबद्दल काही वाटत नाहीये, कारण तू तुझ्या आयुष्यात मूव्ह ऑन झालेला आहे. हे ऐकल्यानंतर खरं तर काव्या आणि जीवा यांचं मोठमोठ्याने बोलणं सुरू असतं. त्यावेळेस त्या कॅफेमधली ते वेटर आहे त्यांनी सांगू लागते, तुमचं झालंय का, म्हणजे तुमच्यामुळं बाकीच्यांना डिस्टर्ब होतंय, तुम्ही एवढ्या मोठ्याने नका बोलू.
तेव्हा ते म्हणतात की हो सॉरी सॉरी. पुन्हा या दोघांचं बोलणं सुरू होतं आणि हे म्हणत असतात की नाही खरंच, म्हणजे काव्या सांगत असते की खरंच देशमुख तसेच आहेत. तेव्हा जीवासुद्धा इकडे म्हणत असतो की हो, म्हणजे मला कळतच नाहीये, म्हणजे मी नंदिनीच्या कधी प्रेमात पडलो ना मलाच कळलं नाहीये, खरंच ती खूप गोड आहे. तेव्हा जीवा म्हणतो की आपल्या आयुष्यामध्ये जे काय झालंय ते आपण ॲक्सेप्ट केलंय. आणि तेव्हा पुन्हा ती वेटर तिथे येते आणि तुमचं बिल पे करा असं सांगू लागते. आता काव्या आणि जीवाला कळलेलं असतं की आपल्याला इथून हाकललं जात आहे. तेव्हा ते दोघंही त्या कॅफेच्या बाहेर येतात आणि त्या कॅफेच्या बाहेर येऊन पुन्हा बोलू लागतात. तेव्हा मात्र त्या दोघांचं बोलणं सुरूच असतं, कारण त्यांना माहिती असतं की काय होणार आहे पुढं आणि कशा पद्धतीने गोष्टी होणार आहेत. कारण त्या दोघांनाही कळतच नाहीये की आपण काय करतोय. आणि मग जीवा म्हणत असतो की काव्या तुला माहिती आहे का, ह्या लोकांना पण बघवलं नाही ग, म्हणजे बघ ना तू, आत्ता मी त्यांच्याशी बोलत होतो, तुझ्याशी बोलत होतो, आपापल्या पार्टनरबद्दल आपण बोलतोय, पण त्यांना मात्र त्रास झाला त्या गोष्टीचा. तेव्हा काव्या म्हणते ते जाऊ दे, पण तुला माहिती आहे का, ठीक आहे ना, हाकललं तरी पुन्हा पुन्हा जायचं असतं, असं काव्या सांगू लागते. तेव्हा जीवा म्हणाला काय म्हणालीस तू? तेव्हा काव्या म्हणते हो, हाकललं तरी पुन्हा पुन्हा जायचं असतं. तेव्हा काव्या आणि जीवा दोघंही विचार करायला लागतात, म्हणजे या वाक्यामध्ये काहीतरी आहे, म्हणजेच आपल्याला पुन्हा पुन्हा आपल्या पार्टनरने हाकललं तरी आपण पुन्हा पुन्हा जायचं, त्यात काय एवढं. हा विचार आता दोघांनीही केलेला असतो आणि दोघंही बोलायला सुरुवात करतात, कारण त्या दोघांना असं वाटत असतं की आता आपण माघार घ्यायची नाही, काहीही झालं तरीही आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या पार्टनरच्या आयुष्यामध्ये आपण पुन्हा पुन्हा जायचं आहे हे ठरलेलं असतं. कदाचित ती नवीन सुरुवात असेल. तेव्हा जीवा पण तेच बोलत असतो. जीवा म्हणतो हो. आणि मग काव्या म्हणते की तुला माहिती आहे का, हे वाक्य कोणीतरी बोललंय, म्हणजे आपल्या नात्याचा शेवट जरी असा झालेला असला तरीही आपण तो गोड करू शकतो, आपलं नातं पुन्हा आता नव्याने उभं करू शकतो, एक नवीन सुरुवात असू शकते, म्हणून हे सगळं घडलेलं असेल असं म्हणत दोघंही एकमेकांची समजूत घालत असतात आणि दोघंही एकमेकांना सांगत असतात. कारण आता याच दोघांना काहीतरी करायचं असतं, कारण बिघडलेलं तर आहे पण आता सावरायला तर पाहिजे, असं म्हणत दोघंही मोकळेपणाने बोलत असतात. तेव्हा काव्या म्हणते आत्ता तू काय बोलला ना ते आपले गुरुजी पण बोलले होते, आठवते का तुला? मग त्यांना दोघांनाही आठवतं, कदाचित हे वर्ष म्हणजे तुमच्या नात्यामध्ये खूप मोठं वादळ येऊ शकतं असं गुरुजींनी सांगितलेलं होतं. आणि ते मात्र त्या दोघांनाही आठवत असतं की नक्कीच असं काहीतरी गुरुजींनी सांगितलेलं आहे. तेव्हा जीवा म्हणतो की बरोबर आहे, कारण गुरुजी घरी आलेले होते तेव्हा ते सांगित त्यांनी सांगितलेलं होतं की कदाचित तुमच्या निर्णयावरच या वर्षाचा शेवट अवलंबून असेल. जरी शेवट झाला तरी त्याला शेवट समजू नका, कदाचित ती तुमच्या आयुष्याची, तुमच्या नात्याची नवी सुरुवात असेल असं गुरुजींनी सांगितलेलं असतं. तेव्हा काव्या म्हणते गुरुजी अजून काहीतरी म्हणाले होते असं म्हटल्याबरोबर जीवा आणि ते दोघंही बोलू लागतात. तेव्हा काव्या सांगत असते की गुरुजी म्हणाले होते प्रेम तुम्हाला दुबळं बनवतं, पण सगळं जिंकण्याची ताकद त्या प्रेमातच आहे, हे सुद्धा गुरुजींनी सांगितलेलं आहे. हे दोघांनाही आठवत असतं आणि तेव्हा मात्र दोघंही विचार करू लागतात. इकडे नंदिनीला भेटायला तिची तिथली आश्रमातली अनाथ निवासमधली मैत्रीण आलेली असते आणि ती म्हणत असते की आश्रमात सगळं व्यवस्थित चालू आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. तेव्हा नंदिनी म्हणते हो तुम्ही आहे, तू रेखाताई आहे त्यामुळं. तेव्हा ती सांगते की नाही पण आता तुला यावं लागणार आहे तिथे, कारण माझं ना लग्न ठरलं आहे. हे ऐकल्यानंतर नंदिनी म्हणते अरे वा, खरंच खूप छान गोष्ट आहे ही. मग ती सांगत असते की खरंच रेखा मावशी आणि तू आहे ना म्हणून मला खरंच बरं वाटलं आणि तुम्ही सगळं मॅनेज करताय. तेव्हा ती म्हणते हो बरोबर आहे, पण कसं आहे माहिती आहे का, तुझी आणि जीवादादाची जोडीसुद्धा लाखात एक आहे. नंदिनी ताई तू पण विचार कर आणि तुलाही यायचं आहे लग्नाला, पत्रिका आल्या की मी पाठवेन, असं सुद्धा ती सांगू लागते. तेव्हा नंदिनी म्हणते की हो पण कसं आहे माहिती आहे का की मला नाही माहिती काय होणार आहे पुढं. ती म्हणते की नाही मला माहिती आहे सगळं व्यवस्थितच होणार आहे, काळजी करू नको, असं सुद्धा सांगितलं जात असतं. आणि तेव्हा मात्र कारण तिला असं वाटत असतं की जीवादादा हा ग्रेट आहे आणि जीवादादा येणार आहे म्हणजे सगळं नीट करणार आहे असं तिला वाटत आहे, म्हणून तर तिने या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात. त्याचबरोबर इकडे जीवा मात्र तयारी करत असतो, जोरदार अशी तयारी, कारण त्याच्या चकाचक बाईकडे त्याला जायचं आहे. हा पसारेवाला निघालेला आहे तो म्हणजे चकाचक बाईकडे, असं त्याचं चाललेलं असतं. आणि तिच्या फोटोबरोबर तो बोलत असतो आणि सगळी जोरदार तयारी करत असतो. तेव्हा मात्र आता इकडे काव्यासुद्धा बॅग भरायला घेत असते, कारण काव्याने आणि जीवाने निर्णय घेतलेला आहे की आता आपल्या आयुष्याची नवीन सुरुवात आपण करायची आहे आणि त्यामुळंच या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने करायच्या असं त्यांनी ठरवलेलं असतं आणि म्हणूनच दोघंही आता निघालेले असतात. त्याचबरोबर दोघांच्याही आयुष्यात त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्यामध्ये पुढे काय करायचं आहे हे सगळं ठरलेलं असतं. तर इकडे जीवासुद्धा छान अशी बॅग भरत असतो. तो म्हणत असतो की काळजी करू नको चकाचक बाई, मी येतोय आणि या चकाचक बाईला माघारी आणणारच आहे, कारण हे घर तुझं आहे, ही रूम तुझी आहे आणि या सगळ्या गोष्टी तुझ्या आहेत. त्यामुळं ही चकाचक बाई जोपर्यंत इथे येत नाही तोपर्यंत या रूमला सुद्धा तेवढा अर्थ येत नाही. हे त्याचं चालू असतं. तो फोटोशी बोलत असतो, मला माहिती आहे मी आता तुझ्या फोटोशी बोलतोय पण उद्या प्रत्यक्षात तुझ्याशी बोलणार आहे असं तो बोलत असतो. तेव्हा मात्र इकडे मानिनी आणि आशा दोघीही तिथं आलेले असतात आणि त्या रूमच्या बाहेर उभा राहून सगळं बोलणं ऐकत असतात. जीवा मात्र इकडे नंदिनीच्या फोटोसोबत बोलत असतो. त्याला नंदिनीची खूप आठवण येत असते. मग आता लवकरच नंदिनीला या रूममध्ये घेऊन यायचं आहे असं त्याने ठरवलेलं असतं. आणि तेवढ्यातच मानिनी आणि आशा तिथं आलेले आहेत हे त्याच्या लक्षात येतं आणि तो लाजू लागतो. तेव्हा मानिनी म्हणते की हो नक्की तुझी इच्छा पूर्ण होणार आहे, काळजी करू नको, तथास्तु असं म्हणत मानिनीने इकडे जीवाला आशीर्वाद दिलेला आहे आणि त्याचबरोबर त्याला सांगितलेलं सुद्धा आहे की सगळं तुझ्या मनाप्रमाणेच होणार आहे. तर इकडे आपल्याला पाहायला मिळतं, ती म्हणतो लगेच सांगायला सुरुवात करतो, आशाताई या रूममध्ये हे सगळं जे काय आहे ना हे आहे असं ठेवायचं आहे, नंदिनी आली की तिला असं वाटायला नको, तो रोल आहे ना. तेव्हा आशा म्हणते की कसला रोल, तेव्हा तो म्हणतो आईला माहिती आहे. म्हणजे त्या दोघांच्या मध्ये जो एक ब्लँकेटचा रोल ठेवलेला असतो तो सुद्धा तिथून हलवायचा नाही.
असा त्याने रोल ठेवलेला असतो आणि ते सांगितलेलं असतं. तो इन्स्ट्रक्शन देऊ लागतो, अशा तर यातली कुठलीही गोष्ट हलवायची नाही. जेव्हा माझी नंदिनी परत या घरात येईल तेव्हा तिला असं वाटलं पाहिजे की हे घर जे आहे, ही रूम जी आहे ती तिचीच आहे. लवकरच माझ्या नंदिनीचा माझ्या आयुष्यात आणि या घरामध्ये गृहप्रवेश होणार आहे असं तो सांगू लागतो. खरं तर जीवा खूप एक्सायटेड आहे, इकडे काव्या खूप एक्सायटेड आहे तिच्या आर्किटेक्ट बोक्याला मिळवण्यासाठी आणि जीवासुद्धा तेवढाच एक्सायटेड आहे. परंतु त्यांना ही सगळी जी कसरत करावी लागणार आहे ती वाटते तेवढी सोपी नाही आहे. आता मात्र इकडे आशा आणि मानिनी दोघंही म्हण दोघीही सांगू लागतात की काळजी करू नको, सगळं व्यवस्थित होईल. आणि इकडे नंदिनी येते आणि ती काव्याला विचारू लागते, काव्या तू कुठं बाहेर निघालीस का, म्हणजे बॅग पॅक करते? तेव्हा काव्या म्हणते, हो मी माझ्या माहेरी चालली आहे. कसं आहे, लग्न झालेल्या मुलीने जास्त दिवस सॉरी मी माझ्या सासरी चालली आहे. कसं आहे, लग्न झालेल्या मुलीने जास्त दिवस माहेरी थांबायचं नसतं असं काव्या सांगू लागते. तेव्हा म्हणते नंदिनी म्हणते, अरे वा खरंच खूप चांगली गोष्ट आहे असं म्हणत काव्याला ती जवळ घेते आणि म्हणू लागते, तू आपल्या घरी चालली आहेस? तेव्हा तेव्हा काव्या म्हणते की हो आपल्या घरी चालली आहे असं म्हणत काव्याने सुद्धा हे सगळं जेव्हा घर घडत असतं तेव्हा मात्र इकडे काव्याने खूप छान पद्धतीने गोष्टी हँडल केलेल्या असतात, कारण काव्याला माहिती असतं की पुढे काय होणार आहे ते. त्याबरोबरच इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे या सगळ्या गोष्टी जेव्हा चालू झालेल्या आहेत तेव्हा मात्र नंदिनी म्हणत असते, पण तू पार्थला विचारलेस का? तेव्हा ती म्हणते की हो होईल सगळं व्यवस्थित, काहीच हरकत नाहीये असं तिचं चालू झालेलं असतं. खरं तर नंदिनीला आता वाईट वाटत असतं की हे सगळं काय आहे, म्हणजे नंदिनीला असं वाटत आहे की अशा पद्धतीनं जर गोष्टी झाल्या तर पार्थला किती वाईट वाटेल, जीवा आणि पार्थला जीवा आणि काव्याला पार्थ एकत्र पाहू शकतील का, हा विचार सुरू झालेला असतो. आणि त्यासोबतच इकडे आता जीवा पार्थकडे आलेला असतो आणि पार्थला सांगत असतो की मी नंदिनीकडे राहायला जातोय. तेव्हा पार्थ म्हणतो, पण त्यांना चालणार आहे का हे सगळं, तू काय विचार केलेला आहे? तेव्हा मात्र तो म्हणत असतो की हो नाही माहिती, तिथं गेल्यानंतर कळेल काय होणार आहे ते, पण मी तिकडे राहायला जातोय. हे सगळं समोर येत असतं. आणि त्याच वेळेस इकडे या सगळ्या गोष्टी चालू असतात तेव्हा मात्र मानिनी तिथं असते. जेव्हा म्हणत असतो की मला खरंच तुझी खूप गरज आहे, मला सांग नक्की काय होणार आहे. तेव्हा जीवाचं असं म्हणणं आहे की हो आता मी तिकडे जाणार आहे आणि नंदिनी तिथं असणार आहे हे मला माहिती आहे. आणि ज इकडे पार्थच्या डोक्यात विचार येतो की नंदिनीने विचार केला असेल का की या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत, म्हणजे नंदिनी जीवा आणि काव्याला एकत्र पाहू शकतील का, हा विचार त्याच्या डोक्यात सुरू झालेला आहे. आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा या सगळ्या गोष्टी चालू झालेल्या आहेत आणि मग त्याने माझा बडे मिया म्हणत पार्थला मिठी मारलेली असते. पार्थने सुद्धा त्याला जवळ घेतलेलं आहे आणि फायनली दोघं भाऊ एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजे कुठंतरी दोघांनाही वाटत होतं त्या पद्धतीने गोष्टी सुरू झालेल्या होत्या आणि ते दोघंजण एकत्र येऊ लागलेले आहेत. तर इकडे मानिनी मात्र पाहत असते तेव्हा तो सुद्धा म्हणतो की हो छोटे मिया, ऑल the best. आता छोटे मियाला ऑल the best तर दिलेला आहे, परंतु छोटे मिया आता कशा पद्धतीने इथे बाजी जिंकणार आहे ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर इकडे उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळतं की काव्या बॅग घेऊन निघालेली आहे. नंदिनीला खरंच छान वाटतं, पण पार्थ नक्की काय हे सगळं कशा पद्धतीने घडणार आणि पार्थ आणि त्याचबरोबर पार्थ काव्या आणि जीवाला एकत्र पाहू शकतील का, त्यांची अवस्था काय होईल हा विचार नंदिनीच्या डोक्यात असतो. आणि इकडे पार्थच्या डोक्यात सुद्धा तोच विचार असतो. तेव्हा पार्थ तो बोललेला सुद्धा असतो. तेव्हा जीवा म्हणतो की मी आणि काव्या पुन्हा कधीच तुम्हाला दोघांना त्रास होईल असं वागणार नाही, असा शब्द आता दिलेला आहे. आणि त्याचबरोबर या सगळ्या गोष्टी सुरू झालेल्या असतात. आणि इकडे जेव्हा पार्थ दरवाजा उघडतो आणि पाहतो तर काय, दारात काव्या आलेली असते आणि तेव्हा मात्र त्याला धक्काच बसतो. आणि पार्थ आलेला दरवाजा उघडतो, पाहतो दारात काव्या उभी आहे आणि पार्थ पाहतच राहतो. तेव्हा काव्या म्हणते काय झालं, मी माझ्या आर्किटेक्ट बोक्याला मिळवणारच आहे. आणि असं म्हणत काव्या आता आत आलेली असते आणि पार्थ तिच्याकडे पाहत राहतो. तर इकडे जीवासुद्धा आता नंदिनीच्या घरी राहायला गेलेला आहे आणि तेव्हा जीवासुद्धा म्हणत असतो की तूच माझी मितवा, तूच माझी रूम पार्टनर, तूच माझी लाईफ पार्टनर, आता आपण दोघंजण एकत्र येणार आहोत. काहीही झालं तरीही हा पसारेवाला बा तिच्या त्याच्या चकाचक बाईला घेतल्याशिवाय इथून कुठेही जाणार नाही. आणि ते काव्याने तर इतकी जबरदस्त अशी एंट्री घेतलेली आहे की काव्याने तिची ओढणी भिरकावलेली असते आणि ती पार्थच्या चेहऱ्यावरती असते. पार्थ मात्र पाहतच राहतो. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.